खूप वाईट होतील कारण एक खायला काही नसेल आणि दुसरं म्हणजे आपला देश इमर्जिंग इकॉनॉमी आहे जेवढा मिडल क्लास वाढत आहे डेमोग्राफीमध्ये यंग पॉप्युलेशन जेवढं आहे वर्किंग पॉप्युलेशन त्या इम्पॅक्ट होईल आता पहिल्यांदा मला मागच्या वर्षी तेलंगणासारख्या सारख्या राज्याने आपल्याला वेव्हचे सुट्टे द्यायला लागले कधीही मी ऐकलं नव्हतं हे वाढत चाललेलं आम्ही आता लोकसभेचा प्रचार करत असताना कधी नाही ते मुंबईसारख्या शहरात त्रेचाळीस डिग्री टेम्परेचर होतो आणि ह्याच्यात आपले दिवस जे कामाचे दिवस असतात जे मेहनतीचे दिवस असतात ज्या दिवशी आपण आपला वर्कफोर्स कामावर असतो तर सुट्टे द्यायला लागले तर बोललो आपल्या इकॉनॉमी लवा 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 लवागिती दिली गेली त्यावेळेस शरद पवार असं म्हटले होते की आपल्याला काही वेगळं घडून द्यायचं नाही का राज्यामध्ये आणि आता ज्यावेळेस मी गेले पाच वर्षाच्यावर बोलतो आपल्याला आठवत असेल से से सेफ स्कूलचा विषय असेल ट्रॅफिक स्टडी असेल वेताल टेकडीचा वेळीचा विषय असेल कुठेही काही सोडत असताना पहिला विषय हा अर्बन प्लॅनिंग हा घेणं गरजेचं आहे आणि गेले पाच वर्ष आम्ही याच्यावर करतो टॅक्टिकल अर्बनिझम नावाचा आम्ही एक प्रोजेक्ट आणलेला महाराष्ट्रात शहरांमध्ये शाळांचे पन्नास मीटरचे रेडियस त्या मुलांसाठी येण्या जाण्यासाठी सुरक्षित हवे कॉलेजेस हॉस्पिटलचे हॉस्पिटलच्या हे सगळं आम्ही जे काम करत होतो अर्थात त्यावेळेच नगरविकास मंत्रा तेवढं ऑब्झॉर्वेशन नव्हतं त्याचं त्यांचं तर ते थोडं मागे राहिलं पण आता सर्कल सरकारमध्ये आम्ही करू हे विषय अनेकदा मांडलेला आहे विषय मध्ये पण मांडलेला आहे नुसतं पुराचं नाही आगीचं पण तसंच विषय जे ट्युशन क्लासेस चालतात कुठे पायऱ्यांच्या खालती असेल म्हणजे बिल्डिंगच्या त्या पायऱ्यांच्या खालती वगैरे त्याच्यावर कुठेतरी पाऊल उचलणं गरजेचं आहे कडक आणि बघा ट्युशन क्लासेसच्या विरोधात नाही होता आम्ही आम्ही सगळे ट्युशन क्लासेस मधून पुढे आलेलो पण इंटिग्रेटेड क्लासेसचा जो विषय होता विनोद तावडे साहेबांच्या वेळी जो चालू झालेला होता किंवा आता सगळं जे चाललेलं आहे परत एकदा मी सांगतो आपण जर प्लॅन डेव्हलपमेंट प्लॅन हा नीट लागू केला नाही तर असे विषय घडत राहणार आत्ताच्याच बोललो त्याच्याबद्दल मग अशी पूर्ण प्लॅन देताना आदित्यजी आणि तुमचे काका राज ठाकरे दोघांची तळमळी विषयी गेल्या तिथे पोलीस स्टेशनला हे दुर्दैवी की काही छत्रे अशा निवडणुकीच्या आधी येतात आणि लोकांवरच मस्ती दाखवतात जे खरे विषय ते बाजूला जातात तर त्यांच्याकडे जास्त लक्ष देऊ नका आम्ही पण दुर्लक्ष करतो दोन महिन्यात विषय संपून जायचो पूर्वाश्रमीच्या नेत्यांमुळे आम्हाला काय बोलता येत नव्हतं मात्र नदी सुधार प्रकल्पाला विरोध करणं हा आडमोटेपणा आहे असा नील गोरी यांनी आरोप केलेला आहे काही फार माहित नव्हतं जेव्हा सरकार होतं त्यावेळेस नगरविकास खातं पण तुमच्याकडेच होतं ना तेच तुम्ही बोलतो नाही पण माझ्याकडून जे होत पालकमंत्री म्हणून मी ते करत होतो मुंबईत आपण पहा सगळीकडे आता त्याच नव्हता पंधरा जानेवारी दोन हजार तेवीसला मी पत्रकार परिषद घेतली त्याच्यात दाखवलं की पाच कॉन्ट्रॅक्टर आवडते त्यांना कामं कशी दिली गेली आणि त्यांनीच सगळं बिडिंग कसं केलंय कसं बिडिंग ते रिक्त होतं ते झाल्यानंतर अठरा जानेवारी दोन हजार तेवीसला प्रधानमंत्री महोदयाने येऊन भूमिपूजन केलं ते कामाचं त्या दिवसापासून आतापर्यंत एक तरी काम पूर्ण झालेलं मला दाखवलं एकही एक काम झालेलं नाहीये एक कॉन्ट्रॅक्टर त्याच्यातून पळून गेलेला आहे त्याला बाद केलंय ब्लॅकलिस्ट केलंय नाही केलंय ह्याची अजून कुठेही माहिती नाही आणि आता परत एकदा साडेसहा हजार कोटीची कॉन्ट्रॅक्ट दुसरी काढत आहे ज्याची गरज असते एक यादी आम्ही गृहित धरायची की नाही धरायची दुसरी गोष्ट याची पुढे जाऊन जसं महानगरपालिकेचे घोटाळे आहेत मला वाटतं प्रत्येक शहर जिथे प्रशासक आहेत तिथे असे घोटाळे होत असतील पण एनएचए नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडिया आपण खूप वेळा ऐकत असतो पॉडकास्ट मधून युट्यूबवर की आम्ही एवढ्या मिनिटात एवढे किलोमीटर वगैरे बनवतो पण मुंबई गोवा मुंबई नाशिक मुंबई अं या तीन हायवेचे आज तुम्ही परिस्थिती जाऊन बघा का आपल्या महाराष्ट्रावर एवढा त्यांचा राग आहे ना केंद्राच्या बजेटमध्ये आपल्याला काही मिळालं ना राज्याच्या बजेटमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर पुशमध्ये पैसा जातोय कुठे आणि तिसरी गोष्ट जर आपण पाहायला गेलं तर एमएसआरडीसी जे खातं आहे ते घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांकडे गेले दहा वर्ष खात होता तो तीन वर्षापूर्वी की दोन वर्षापूर्वी पूर्ण होणार होता किती एस्केलेशन झालं त्याचं काम तर दिसत म्हणजे एस्केलेशन किती मिनिटांसाठी तुम्ही किती घेताय म्हणजे घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांच्या हातात जी जी खाती आहेत जे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत आवडते काम होऊ होते शंभर टक्के एस्केलेशन होणारच हे पक्क आणि आपण पाहत असाल हिंदुत्व समाज बाळासाहेब ठाकरे मुंबई नागपूर महामार्ग ऍक्सिडेंट तर होतच आहेत पण तिथे देखील खड्डे पडले चलो शेवटचा प्रश्न आणि ते रमेश केरे यांनी मातोश्री समोर आज आंदोलन केलंय आणि उद्धव ठाकरे यांना मला एक निवेदन घेतलं नाही उद्धव साहेबांनी आता जाऊ दे त्याच्यात मी जास्ती खोला ब्रिटान्याच आहे मोगरा नाल्याचं येणार आहे चेंबूरचं येणार आहे तर हे सगळं होत असताना आपल्याला माहिती पाहिजे की त्या पंपिंग स्टेशन मध्ये साधारणपणे प्रत्येक पंप हा बाहेर जे पाणी आपण फेकत असतो हायटॅक आणि लो टॅक ह्या दोन्हीच्या वेळी आपण पाणी फेकत असतो आणि ड्रेनेजचं देखील आपण काम जे केलं पंचवीस एम एम पर आर पासून पन्नास एम एम पर आर पर्यंत आपण ड्रेनेज जे आहे स्टॉम वॉटर ड्रेन ते वाढवण्याचं काम केलं ह्याच्यावर आम्ही काम करायचो आपल्याला आठवत असेल हिंदमाता हा एक फेमस स्पॉट होता साधारणपणे दोन हजार एकवीस पर्यंत कधीही पाऊस पडला रिमझिम जरी पाऊस पडला तरी तिथे छातीपर्यंत मग कधी गुडघ्यापर्यंत पाऊस पडायचा आणि प्रत्येक वेळी ते पाणी तुमण्याचं हे कमी होत गेलं पण संपलेलं नव्हतं दोन हजार हो एकवीस साली आम्ही प्रोजेक्ट हाती घेतला होता फ्लड रेन वॉटर होल्डिंग टँकचा बाजूलाच आपण पाहत असेल गांधी मार्केट आणि हिंद माता या दोन्ही ठिकाणी पाऊस पंधरा मिनिटं जरी पडलं तरी पाणी भरायचं मागच्या वर्षी आणि ह्या वर्षी दोन्ही वर्षी पाणी भरलं नाही कारण आम्ही जो तिथे प्रोजेक्ट सुरू केला होता रेन वॉटर होल्डिंग टँकचा तो यशस्वी ठरला आणि तिकडच्या सगळ्या स्थानिक नागरिकांनी असतं अंधेरीचं जो पंपिंग स्टेशन आहे ते जर पूर्ण झालं असत मोग म्हणजे तो मोगरा मोगरा नाला आला आणि दुसरं चेंबूरच्या बाजूला चेंबूरच्या बाजूला सॉल्ट मध्ये आम्ही साधारणपणे पंपिंग स्टेशन मागवत होतो सॉल्ट साठी आम्हाला केंद्र सरकारने गेले दहा वर्ष परवानगी दिली नाही आम्हाला बाजूला काम सुरू करायला लागेल तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि तसंच पुण्याची जर भौगोलिक परिस्थिती बघितली तर तुम्हाला त्याचा अभ्यास करून ते करायला लागेल आता गेल्या दोन वर्षात पावसाचं प्रमाण गेल्या दोन पाच वर्षात वाढले तर आहेच पण हे करत असताना नाशिक असेल पुणे असेल मुंबई असेल ठाणे असेल इथे या फ्लड मिटिकेशन साठी पावसाळ्यापूर्वीच्या बैठका महापालिका घेत आहे का, का, का? नगरसेवक नसताना फीडबॅक कोणाकडून देतोय अनेक ठिकाणी मुंबईत आम्हाला जे रेल जाणवतं रेल्वेच्या जे संस्था आहेत मग वेस्टर्न फ्लड स्पॉट्स येत असतात कारण काम कुठच्याही शहरामध्ये सदैव चालू असतं त्या फ्लड स्पॉट्सला तुम्हाला किती पंप लावायला लागतात साधारणपणे मुंबईत आम्ही चारशे पंच्याऐंशी मोबाईल पंप्स लावायचे ते यावर्षी वर्षी लागलेच नाही सहा होते चालू तर ह्या काही गोष्टींवर मला वाटतं विचार करून आपल्याला काम करायला त्याच्यात नुसतं राजकीय मंडळी नाही तर आपल्याला तज्ज्ञांना पण घ्यायला लागतं खूप पण आम्हाला वाटतं की आम्हालाच सगळं माहिती आहे पण अर्बन प्लॅनर्स आणि या सगळ्या लोकांची एंजिनियर्स आपल्याला मदत लागते मुंबई सुरू केला यांनी काही तयार नाही काम होत करत असेल तर त्याला आपल्याला रोखायला लागतं ह्याच्यात पण मार्ग हाच असणार आहे की सरकार बदलल्यानंतर आणि या सरकारला जर शहाणपण सुचलं तर चांगलं आहे त्यांनी स्थगिती द्यावी बघा आम्ही कोणाला विरोध करत नाही ना विकासाला विरोध करतोय आमचं पण म्हणणं हेच आहे की रिवर फ्रंट जो आहे तो सुंदर झालाच पाहिजे त्याचं सुशोभीकरण नंतर करू पण पहिलं स्वच्छता आपण नदीची पाहिली पाहिजे नदीची स्वच्छता म्हणजे दोन तीन गोष्टी असतात परत एकतर फ्लोटिंग डेब्री जे आजूबाजूचे काही आपले सेटलमेंट असतात त्याच्यातून कधी खुर्च्या येतात कधी गाद्या येतात कधी कचरा येतो साहजिक त्यांना बाहेर दुसरीकडे टाकायला जागे असते तर ते तसं इथे कोण नगरसेवक किंवा आपण कोणी उडी मारू शकणार आहोत का नाही पण हेच पाणी आपल्या घरात येत आणि ते घरात याच कारणामुळे होते कारण आता हा जो प्रकल्प सुरू आहे ना त्यामुळे झालेला आहे ते पहिले ते जे काही राडाबोडा टाकलाय तो काढून नदी रुंद करणं आणि खोल करणं गरजेचं आहे नदीला श्वास घेऊ देणं गरजेचं आहे विकासामध्ये दुसरं विकास झाडलेला आहे तुम्हाला वाटतं आता ते पलीकडच्या राज्यामधून असतील तर मला माहित नाही पाणी दिसतंय

पत्रकार हा अरे सॉरी फक्त नदीमध्ये कुठलाच राजकीय पक्ष बघा मी तुम्हाला सांगतो ही परिस्थिती आपल्या पूर्ण शहरात सगळ्या शहरांमध्ये देशात आणि कुठेही जगात जालचा जा दोष असला तरी कोणीतरी बिल्डरांनी बांधून दिलं असतं तो प्रश्न आपल्याला थोडा एक वेगळा आणि हाताळायला लागेल कारण त्यांना आपल्याला पुनर्विकास किंवा कुठे बाहेर दुसरीकडे देऊ शकतो का तो एक प्रश्न झालाच पण जे आपल्या डोळ्या अजून आपण वाट लावण्याचा प्रयत्न करतोय तो कुठेतरी एसओ एस मध्ये थांबला पाहिजे आय हॅड सस्पेंडेड दिस वेन आय वॉज मिनिस्टर एन्व्हायरमेंट इन महाराष्ट्र वी हॅड गोन फॉर अ कम्लीट रिलो इफ यू सी सीआ दोड वेन इट वॉझन टू बिन आर गर्नमेंट दिस लास्ट इयर नोव्हेंबर ट्वेंटी ट्वेंटी थ्री The NGT has spoken. The Honorable High Court has spoken against, uh, you know, settlements in the river line. I believe what we should look at is, of course, beautification of the river. Development is true, but we need sustainable development. And what we need to do is, how does this contribute to the city's sustainable growth? So do you have alternative farms, right? The first plan is to break all the embankments, the debris that has been dumped into the river to make it. भेटून चर्चा करणार आता काय ज्यांना कळत त्यांच्याशी चर्चा करू शकतो आपण पण कॉन्ट्रॅक्टरची भाषा मी बोलू शकत नाही तो मुंबईचा क्लायमेटन प्लॅन केला होता बंद पडलं ते मुंबईचं क्लायमेट ऍक्शन प्लॅनचं इम्प्लिमेंटेशन पूर्णपणे बंद आहे पुण्याचं नाही चालू नाशिकचं चा मागच्या महिन्यात मां लॉन्च केलं पण पुढे मला माहित नाही चालू आहे की नाही सोलापूर कोल्हापूर हे सगळ्या आमचं शहरांचं क्लायमेट ऍक्शन प्लॅन होता आणि तो डिटेल्ड होता सॉरी हे करून लुक ऑर्गनायझेशन इज द ट्रू टुडे डे ऑर्गनायझेशन इज गोइंग टू हॅपन इन इंडिया ऑब्व्हियसली सिटीज इज एक्सपॅन्ड अँड ग्रो ऍज द नीड्स ऑफ पीपल एक्सपेंड अँड ग्रो माय फिअर इज इफ यू डोंट प्लॅन दम वेल इफ यू डोंट एक्झिक्यूट दोन प्लॅन्स प्रफली विदउन फॉर द नेक्स्ट ट्वेंटी थर्टी फिफ्टी इयर्स दॅट इज वेर यू विल एंडापिनस वी टू नॉट लागेल कारण ज्या पद्धतीने ज्या एका वेगळ्या उर्मटपणाने हा प्रोजेक्ट पुणेकर लाभला जातो प्रतिष्ठित नागरिक बोलतात इथे इंजिनियर्स बोलतात अर्बन प्लॅनर्स आर्किटेक्ट पत्रकार सगळे बोलत आहेत डोळ्या देखील दिसत आहेत आणि तरी हा प्रोजेक्ट तसाच राबवला जात आहे मला वाटतं त्याला मी विरोध करणार कारण दुर्दैव लेजियम चालू राहतं हे का पुढे मागे पुढे मागे राहतं माझी भूमिका हीच होती की ह्या पण राजवटी नाही लुक ऑर्बनायझेशन इज द थ्रू टुडे अर्बनायझेशन इज गोइंग टू हॅपन इन इंडिया ऑबियसली सिटी इज एक्सपॅन्ड अँड ग्रो एज द नीड्स ऑफ पीपल एक्सपॅन्ड अँड ग्रो माय फिअर इज इफ डोंट प्लॅन दम वेल अड इफ यू डोंट एक्झिक्यूट द डेव्हलपमेंट प्लॅन्स प्रॉपरली विदाउट अ विजन फॉर द नेक्स्ट ट्वेंटी थर्टी फिफ्टी इयर्स दॅट इज वेर वी विल एंड अप इन अ एस वी टू नयला लागेल कारण ज्या पद्धतीने ज्या एका वेगळ्या उर्मटपणाने हा प्र, प्रोजेक्ट पुणेकर लाभला जातो प्रतिष्ठित नागरिक बोलतात इथे इंजिनियर्स बोलतात अर्बन प्लॅनर्स आर्किटेक्ट पत्रकार सगळे बोलत आहेत डोळ्या देखत दिसत आहे आणि तरी हा प्रोजेक्ट कसाच राबवला जात आहे मला वाटतं त्याला मी विरोध करणार कारण दुर्दैवाने लेजन्स चालू राहतं हे का पुढे मागे पुढे मागे राहतं माझी भूमिका हीच होती की ह्या पण राजवटीनी सरकार मानत नाही घटना बाहेर पण राजवटीनी ऐकून घ्यायला पाहिजे होतं आम्ही जसं चर्चा करतोय चर्चा तरी करून घ्या भेटून तरी घ्या आयुक्तांनी भेटायला तरी पाहिजे ऐकायला तरी पाहिजे ही मंडळी काय म्हणतात मग बरं वाईट लोकांसमोर होत आहे पण राज्य ऐका ना मी तेच म्हणतोय जे प्रेझेंटेशन दिलं गेलेलं आहे एवढं गोंडस प्रेझेंटेशन आहे तुमच्या हातात जर मी दिलं तर तुम्ही मला वेळा समजा तुम्ही पण पास कराल कारण पहिलाच त्याच्यात हेतू असं दिलेला आहे की हा फ्लड कंट्रोल प्रोजेक्ट आहे दुसरं त्याच्यात दिलेलं आहे की आम्ही एक सुद्धा झाड कापणार नाही तर तुम्ही बरोबर या आदित्य मेड्यासारखं काय सांगतो मला कुठेही त्यांनी सांगितलं नाही की आम्ही नदीला अरुंद करू किंवा कॉन्क्रीट एवढं भरू पण पुढे जेव्हा तुम्ही त्याच्या बायलाईन वाचत जाल जे होते वाचत जाल किंवा आय ही राज्याची सर्वात मोठ्या ह्या दोन संस्था असतात सिया सीआय सियामध्ये जातं सिया मध्ये जर जा तुम्हाला परवानगी मिळाली म्हणजे तुमचा प्रोजेक्ट पास झाला त्या बॉडीला जर तुम्ही फसवून दिलं असेल तर नगरसेवकांना तुम्ही फसवूनच दिलं माझं तर म्हणणे हक्कभंग आला पाहिजे या हो oh. तुम्ही आहात आहे बघा मी सातत्याने बोलत असतो बाकी तुमचं मला माहित नाही मी दोन वर्ष याच्यावर बोलत आहे आणि जे घडलंय ते आहे पण आता पुढचा रोडमॅप काय मला वाटतं आपण सगळ्या आपल्या वैगेटाचा पण लोकांनी विचार करणं गरजेचं पण आंदोलन म्हणजे नक्की काय करायचं ह्याच्यात आता जे दगड दोनडे टाकलेले आहेत ते काढणार कसे म्हणजे आपल्याला सांगतो मी नाही आपला प्रश्न योग्य आहे कारण नॉर्मली काय असतं की एखाद्या विरोधी पक्षाला आपण हे करतो की आंदोलन करत तुम्ही रस्त्यावर या पण मुख्य गोष्ट ही आहे की आपण एखादं काम रोखू शकतो जेव्हा ते काम रस्त्यावर असतं हे जे नदीपात्र जेव्हा रात्री जाऊन डम्पिंग करतात वगैरे उद्या आम्ही आंदोलन करू केसेस घेऊ हे सगळं होणार पण मूळ मोठी गोष्ट याच्यात की तुम्ही नदीचं जे वाट लावतात जे खराब करत आहात ते सरकारला करणं गरजेचं आणि ते आर्किटेक्टला करणं गरजेचं ते आम्ही प्रयत्न करत आहोत आणि सत्तेत असताना सलीम अली बोट पूर्ण रिस्टोर केलेलं साधारणपणे दीडशे दोनशे ट्रक तिथून राडा काढलेलं ते परत तिथे काय अर्थ आहे पालकमंत्री जबाबदार मी ते बोट दाखवायला आलोच नाही बघा मी तुम्हाला सांगतो मी कधी आता एक सुद्धा नाव घेतलं का मी मुंबईत पण रस्ताच घोटाळा जो काढला आहे त्याच्यात एक सुद्धा कॉन्ट्रॅक्टरचं नाव काढलं नाहीये ह्याला सिस्टम मध्ये आपल्याला जे कोणी त्या खुर्चीत बसतात त्यांना हे समजून सांगणं आणि त्यांनी हे ऐकून घेणं हे गे गरजेचं बसू त्या खुर्चीमध्ये पण ते, ते होत असताना आम्ही समजून घेणं गरजेचं की ठीक आहे आम्हाला एक प्रोजेक्ट वाटत असेल की आम्ही चला हा प्रोजेक्ट करणार आम्हाला खूप चांगला प्रोजेक्ट वाटत असेल पण तो प्रोजेक्टची दुसरी बाजू काय आहे लोक जर आंदोलन करतात बोलतात तर ते समजून घ्या नदी सुधारचं काम आता ज्या ठिकाणी सुरू आहे संगमब्रिज च्या किलोमीटर मागे आहे मागे त्या ठिकाणीच एक रस्ता करण्यासाठी भराव टाकला होता यावेळेस पर... तो जसं सा मिठीच साधारणपणे आठ ते नऊ किलोमीटर समुद्राचा बॅक फ्लो आहे आणि बाकीचा जो आहे तो पवई लेकचा ओव्हर फ्लो पुण्यामध्ये पूर्वाश्रम नदीचा प्रश्न आहे तसंच तुम्ही आता नदीचे एवढे विचार डिग्री द्यायला देते डोंगर माता डोंगर म्हणजे हा जो स्लोप आहे टेक्टरवर होणारे बांधकाम हा एक गंभीर विषय आहे याकडे देखील तेवढं बघण्याची गरज आहे का आणि मध्ये खाली आपण तर आठवण करून देतात पण हे सगळे विषय हाताळत होतो मुंबईत देखील असेच अनेक स्लोप्सवर हटमेंट्स वगैरे बनलेले आहेत आणि जसं मी सांगितलं तर काही काही ठिकाणी संवेदनशील प्रमाणे आपल्याला लॉंग टर्म प्लॅन करून त्यांना घर बांधून त्यांना शिफ्ट करायला लागतात त्याच्यात जसं क्लायमेट ऍक्शन प्लॅन होता एक शॉर्ट टर्म लगेच तुम्हाला काय करायचं मिड टर्म आणि लॉन्ग टर्म ह्याच्यावर आपल्याला काम करायला लागेल आणि मला वाटतं हो हे गरजेचं आहे कारण कुठे ना कुठेतरी आपण पाहतोय वातावरण हे बदलत चाललेलं आहे प्रत्येक वेळी आपण पाहतो की कधीतरी शेतांमध्ये पण म्हणजे सततचा पाऊस असेल गारपीट असेल अवकाळी पाऊस असेल दुष्काळी परिस्थिती असेल हे सगळं आपल्याला दिसतंय डोळे देखील आणि हे जर आपण दुर्लक्ष करत गेलो ना तर मला वाटतं पुढची परिस्थिती आपल्या देशासाठी आपले हाल खूप वाईट होतील कारण एकतर खायला काही नसेल आणि दुसरं म्हणजे आपला देश स्वतः इमर्जिंग इकॉनॉमी आहे जेवढा मिडल क्लास वाढत आहे डेमोग्राफीमध्ये यंग पॉप्युलेशन जेवढं आहे वर्किंग पॉप्युलेशन त्या सगळ्याला इम्पॅक्ट होईल आता पहिल्यांदा मला वाटतं मागच्या वर्षी तेलंगणासारख्या राज्याने आपल्याला सुट्टे द्यायला लागले ला कधीही मी ऐकलं नव्हतं हे वाढत चाललेलं आहे आम्ही आता लोकसभेचा प्रचार करत असताना कधी नाही ते मुंबई मुंबईसारख्या शहरात त्रेचाळीस डिग्री टेम्परेचर होत हो आणि ह्याच्यात आपले दिवस जे कामाचे दिवस असतात जे मेहनतीचे दिवस असतात ज्या दिवशी आपण आपला वर्कफोर्स कामावर असतो तर सुट्टे द्यायला लागले तर होणार बोललो कारण आपल्या दिली गेली ठरवाचा शरद पवार असं म्हटलं होतं की आपल्याला काही वेगळं घडून द्यायचं नाही का राज्यामध्ये आणि आता ज्यावेळेस मी गेले पाच वर्षाच्यावर बोलतो आपल्याला आठवत असेल सेफ स्कूलचा विषय असेल ट्रॅफिक स्टडी असेल वेताल टेकडीचा विषय असेल कुठे काही सोडत असताना पहिला विषय हा अर्बन प्लॅनिंग हा घेणं गरजेचं आहे आणि गेले पाच वर्ष आम्ही याच्यावर करतो टॅक्टिकल अर्बनिझम नावाचा आम्ही एक प्रोजेक्ट आणलेला महाराष्ट्र शहरांमध्ये शाळांचे पन्नास मीटरचे रेडियस त्या मुलांसाठी येण्या जाण्यासाठी सुरक्षित हवे कॉलेजेसच्या हॉस्पिटलचे शेवटे हे सगळं आम्ही जे काम करत होतो अर्थात त्यावेळेच नगरविकास मंत्र्यांना तेवढं ऑब्सॉर्व नव्हतं त्याचं त्यांचं तर ते थोडं मागे राहिलं पण आता येणाऱ्या सरकारमध्ये आम्ही करू हे विषय अनेकदा मांडलेला आहे विषय हाऊसमध्ये पण मांडलेला आहे नुसतं पुराचं नाही आगेचं पण तसंच विषय जे ट्युशन क्लासेस चालतात कुठे पायऱ्यांना